नगर पुणे महामार्गावरील स्टेशन रोडवर सुमारे तीन किलोमीटरचा भव्य उड्डाणपूल उभारणी यशस्वी केल्यानंतर आता नगर दक्षिण मतदारसंघाचे भाजपाचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पाठपुराव्याने नगर शहरात आणखीन तीन उड्डाणपूल मंजूर झाले आहेत. नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील पोलीस अधीक्षक कार्यालय चौक तसेच नगर मनमाड महामार्गावरील नागापूर येथील सन फार्मा चौक व याच रस्त्यावरील सह्याद्री चौक अशा तीन नव्या उड्डाणपुलांसाठी एकशे पंचवीस कोटींचा निधी मंजूर झाला आहे. या तीन नव्या उड्डाणपुलामुळे मनमाड रोड व छत्रपती संभाजीनगर रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या दूर होणार आहे. डीएसपी चौक अहमदनगर येथे उड्डाणपुलाच्या बांधकामास एकाहत्तर कोटी रुपयांचा निधी तसेच या रस्त्यावरील सह्याद्री चौक आणि सन फार्मा चौक येथे देखील दुपदरी उड्डाणपुलाच्या बांधकामास बावन्न कोटी रुपयांचा निधीची प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती आज खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे.
सहा महिन्यापासून प्रयत्न करत असलेल्या नगर शहरातल्या तीन नवीन उड्डाणपूल एकशे तेवीस कोटी रुपयाचे मंजूर झाले. आपला डी एस पी चौक असेल, आपल्या एम I D C मध्ये सह्याद्री चौक असेल, सन फार्मा चौक असेल, जिथं नागरिकांना अडचण होत होती ते मी आज मंजूर करून आणले. आमदार.